शेती करतात ते, मग ते पंपाचं बिल आम्ही माफ केलंय, वीज बिल सांगितलं ना, माहिती आहे म्हणजे म्हणजे तुम्हाला माहिती आहे बरं बऱ्यापैकी.
हो हो शेती. हो सांगितलं वाटतं. हो हो.
तर तुम्ही सौर ऊर्जेचं पण माहिती आहे, त्यामुळे तुम्ही इतर लोकांना आपल्याला सांगायचं.
सौर ऊर्जेचं पण सांगतो सर.
हा, आणि बाकी काही कोणी आपोआप आता आता अफवा बंद झाल्या त्यांच्या, जसे खात्यामध्ये पैसे आले तसं त्यांनी बंद केलं. कोर्टात गेले होते ही योजना बंद व्हावी म्हणून, पण कोर्टाने पण काय ऐकलं नाही, लाडक्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला.
मान पाठी
ही योजना पुढे चालू राहिली पाहिजे असं वाटतं,
हो हो सर, चालू राहिले पाहिजे.
शंभर टक्के.
चालू राहिली पाहिजे. सरकारच्या बद्दल काय वाटतं तुम्हाला, कामाच्या बद्दल, आम्ही जे काम करतोय?
पाठी जातो मी तुला जागा देतो, चॅनलमध्ये पाठवतो.
सर, तुम्ही खूप चांगलं काम करता, आम्हाला भरपूर मदत होते. ब बस बस योजना सोडून बसमध्ये पण, अं, त्याच्यामध्ये बसमध्ये.
नाही, ही योजना सोडून हा हा
फिर कुछ भी प्रॉब्लम रहता है, हम साथ सर पास में जाते हैं, बोलते हैं, ऐसा होता है तो बोलते हैं हाँ
आता हेल्प होता है,
हा,
होता है।
सरकार का काम कैसा है,
अच्छा है, बहुत अच्छा है।
योजना शुरू रहनी चाहिए आगे.
रहनी चाहिए सर, अच्छा हेल्प होता है थोड़ा बहुत.
ओके, ठीक है, अभी शुरू कर दिया हमने, हमेशा का ये सब उसका नियोजन किया है,
गणेश पाटील, गणेश. गणेश पाटील, गणेश.
हमेशासाठी चालू राहिले पाहिजे.
गणेश गणेश दे, गणेश.
हमेशासाठी चालू राहील.
गणेश.
आणि उलट तुम्हाला सांगतो, तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर बघा, मी आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, आम्ही तुमचे पैसे आणखी वाढवणार.
गणेश इकडे ना गणेश. गणेश थोडं पाठी आहे.
दीड हजार रुपयावर कायम राहणार नाही, त्या आणखी वाढवणार आम्ही, समजलं की नाही?
नाही सर, आम्ही तुमच्याच मागे आहोत. हा.
त्यामुळे काळजी करू नका. तुमचं आणखी इतर लोकांना या योजनांची माहिती द्या, कारण शेवटी आपल्याला सगळ्या बहिणींना, सर्वसामान्य कुटुंबातल्या ज्या बहिणी आहेत त्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे. जे मुलं शिकतायत, शिकलेली आहेत, म्हणजे जे ग्रॅज्युएट आहेत, जे डिप्लोमा ज्यांनी केला आहे, जे बारावी आहेत, त्यांना आपण प्रशिक्षण भत्ता देतोय सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार. म्हणजे एखाद्या खाजगी कंपनीत आपण त्यांना ट्रेनिंगला पाठवणार, सरकारी कार्यालयात ट्रेनिंगला पाठवणार, त्याचे पैसे आपण भरणार सरकार दर महिन्याला. ही कधी ऐकली होती योजना आपण?
ऐकलं नाही सर आत्ता.
तसं ठेवलंय ना, आता झालं काम.
म्हणजे आता ऐकली ना. त्यामुळे हे पहिलं राज्य आहे आपलं की ट्रेनिंग कुठे करणार आणि त्याचा ट्रेनिंगचा भत्ता सरकार देणार. म्हणजे एका कुटुंबामध्ये सगळ्यांचाच विचार केलाय. म्हणजे शिक शिकणाऱ्या मुली, लेक लाडकी लखपती, तिचा जन्म होतो तेव्हापासून आपण तिचे पाच हजार पासून सुरू करतो. अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये तिच्या खात्यात जमा होतात मुलीच्या. म्हणजे जन्मापासून, बहिणींच्या पासून, लाडक्या भावांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांचा विचार केलाय सरकारने. असं कधी झालं होतं?
नाही.
म्हणजे सरकारचं काम चांगलं आहे.
हेच सरकार पाहिजे सर.
सरकारला किती मार्क देणार तुम्ही?
हंड्रेड.
दहा पैकी शंभर.
मागे व्हा थोडं, थोडं मागे व्हा.
महायुतीचं सरकार येतात, धडाडीचे निर्णय घेण्यात आलेले आहे. आपल्या.
पहिलं राज्य आहे की कामाला आपण पाठवतो ट्रेनिंगला आणि त्याचे पैसे आपण भरतो सरकार. म्हणजे कंपनीमध्ये अशी जी मुलं आहेत सुशिक्षित बेरोजगार, त्यांच्यासाठी आपण मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू केलेली आहे.
खाली घेतो कॅमेरा.
या सगळ्या योजनांचा फायदा तुम्हाला मिळाला पाहिजे म्हणून मी आलोय.
प्रमोद.
त्यामुळे आता तुम्हाला तर बऱ्यापैकी खूप माहिती आहे, त्यामुळे तुम्ही आता इतर आमच्या बहिणींना सांगायला गेले, सांगाल ना सर?
हो हो साहेब, तुम्ही यायला असं वाटलं पण नव्हतं आम्हाला. तुम्ही आमच्या घरी आला असं कधीच वाटलं नव्हतं आम्हाला.
अरे मी इथलाच माणूस आहे ना, तुमचाच माणूस आहे परिवारातला.
हो हो हो.
मी आता सगळ्यांना आपल्या परिवारातलाच समजतो.
रिजवान, रिजवान मोबाईल
त्यामुळे या योजना आपल्याला प्रत्येक घराघरात पोचल्या पाहिजे.
नीचे ले और
जी सरकारने निर्णय घेतला जो याचा लाभ मिळाला पाहिजे ना. आता योजना ठेवून घेऊन निर्णय घेऊन जर लाभच मिळाला नाही तर उपयोग नाही आहे.
हम्म.
तुम्ही गावाला कोण आहे तुमचं गावी?
गावी आई बाबा सगळे.
गाव कुठं आहे, कुठलं गाव?
अ, सांगली.
बरं, तिथं आपण आता शेती पंपाने शेती करणाऱ्या लोकांना वीज बिल माफ केलेलं आहे, हे तुम्ही त्यांना कळवा
सौर ऊर्जा
हां.
सौर ऊर्जामध्ये.
सौर ऊर्जा योजना एक.
तर त्याच्यामध्ये आपण तो मोठा तुमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे तुम्ही दीड हजार रुपये म्हणजे दोन हजार दोन हप्त्याचे तीन हजार आले ना, तर दर महिन्याला हे येत राहणार.
हो.
तुम्हाला काही डाऊट आहे त्याच्यावर?
नाही.
लोक बोलतात विरोधात की बंद होणार बंद होणार.
ते तर कोण आहे, ह्याच्या अगोदर पण किती योजना आल्या, त्या तर चालूच आहेत ना, मग ही योजना पण चालूच राहणार असं विश्वास आहे.
खाली होऊन खाली. प्रशांत भाई, मला हलवू नको.